चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या अध्यायात तुम्ही शिकणार आहात एडिटिंगचा पार्ट टू. ह्या पार्ट टूमध्ये तुम्ही शिकणार आहात sort and filter, find and selection. चला तर आपण एक्सेल बुक ओपन करूया. एक्सेल फाईल ओपन झालेली आहे आणि आपण आता एडिट ग्रुपमधील sort and filter, find and selection हे पाहणार आहोत. पहिल्यांदा सॉर्टवर क्लिक केल्यानंतर सॉर्ट स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट असं एक ऑप्शन दिसते, सॉर्ट लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट किंवा सॉर्ट ए टू झेड आणि सॉर्ट झेड टू ए असे ऑप्शन दिसतात. पुन्हा कस्टम सॉर्ट असे ऑप्शन आहेत आणि मग फिल्टर हे ऑप्शन आहे. हे आपण एका पाठोपाठ एक पाहणार आहोत. तर पहिल्यांदा सॉर्ट ए टू झेड असं पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे सिलेक्ट करूया. इथे काही नावं आहेत ह्या कॉलममध्ये, तर या कॉलमला ए टू झेड सॉर्ट असं आपण क्लिक करूया. इथे इथे क्लिक केल्यानंतर एक डायलॉग बॉक्स आलेला आहे. Microsoft Excel found data next to your selection. Since you have not selected this data, it will not be sorted. म्हणजे हे तुम्ही सिलेक्ट केलेले, आता हे गणेशचं असं उदाहरण दाखल घेतलं तर गणेशच्या पुढच्या कॉलम्समध्ये, गणेश ज्या कॉलममध्ये ज्या रोमध्ये आहे त्याच्या पुढच्या याच्यात काही डाटा आहे आणि तो तुम्ही सिलेक्ट केलेला नाही. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक्सपांड the selection म्हणजे गणेशपासून पुढचं हे सिलेक्शन एक्सपांड करा. तसं केलं तर तुम्ही जर सॉर्ट केलं तर गणेशच्या पुढे जो डाटा आहे, गणेशच्या नावाच्या पुढे जो डाटा आहे तो गणेश जिथे जाईल ह्या लिस्टमध्ये तिथे हा डाटा त्याच स्वरूपात जाईल. आणि continue with the current selection असं केलं तर गणेश हा ए टू झेड या कॅटेगरीत सिलेक्ट होईल, पण हा डाटा मात्र त्या गणेशबरोबर जाणार नाही. तर आपण सुरक्षितपणे हा गणेशचा डाटा गणेशच्याच नावासमोर राहावा म्हणून एक्सपांड the selection हे सिलेक्ट करूया आणि सॉर्ट करूया. हे सॉर्ट झालं, गणेश गणेशच्या पुढे राहिलं, म्हणजे हे ए टू झेड असं सॉर्ट झालेले, तर त्याप्रमाणे सिलेक्शन आलं. आता परत आपण ए टू झेड सिलेक्शनसाठी अजून वेगळं पाहूया. सॉर्ट एक मिनिट, पहिलं आपण हे अंडू करूया, पहिल्यासारखं सिलेक्शन राहील. आता परत आपण हे सिलेक्शन करूया आणि पुन्हा इथे ए टू झेड सॉर्ट करूया. आता फक्त हा कॉलम घेतलेला आहे, पुन्हा डायलॉग बॉक्स येईल आपल्याला. आपण एक्सपॅन्ड सिलेक्शन असंच ठेवूया आणि क्लिक क्लिक केल्यावर हे ए टू झेड म्हणजे एक ते शंभर असं समजा समजा तुम्ही तसे हे झाले. आणि इथे ज्याच्या ज्या नावासमोर जो डाटा होता तो त्याच्याबरोबर गेला. आता गणेश किंवा निलेश पाहिलं, गणेश आपण पाहिला होता, गणेशच्या समोर हा डाटा होता, तर तो डाटा इथे होता, तो गणेश बरोबर इकडे आलेला आहे. तर अशा प्रकारे हे सिलेक्शन झालं. आपण परत अंडू करणार आहोत. परत आता सॉर्ट लार्जेस्ट टू, एक मिनिट, आता परत आपण इथे सॉर्ट करूया. Sort sort largest to smallest किंवा झेड टू ए, म्हणजे ह्या सिलेक्शनमध्ये जो मोठा आकडा असेल तो वरती येईल आणि छोटा आकडा असेल तो शे सर्वात शेवटी जाईल. तर असं झेड टू ए सिलेक्शन आहे. आपण परत क्लिक करू, परत हा डायलॉग बॉक्स आला, कारण आपण हा ह्या टेबलमधला फक्त एकच कॉलम सिलेक्ट केलेला आहे. तर आपण एक्सपांड सिलेक्शन कायम ठेवूया आणि सॉर्ट करूया. तर मोठा आकडा वरती आला आणि सर्वात छोटा आकडा खाली गेलेला आहे. आपण परत अंडू करूया, म्हणजे आपलं पहिलं टेबल होतं तसं राहील. तर हे आपण सॉर्ट पाहिलं. आता एक कस्टम सॉर्ट एक पाहणार आहोत. कस्टम सॉर्ट म्हणजे काय, तर आपण आपल्या मनाप्रमाणे सॉर्ट करू शकतो, आपल्याला हवं ते तशा प्रकारे सॉर्ट करू शकतो. तर आता ह्या डाटा आला आहे, ॲडिश ॲडी ॲड लेवल म्हटलं तर इथे अजून एक लेवल वाढेल, जसं की असं ॲड वाढेल. डिलीट लेवल म्हटलं तर तर डिलीट करून टाकू आपण. आता आपल्याला इथे पाहायचं आहे, आपल्या मनाप्रमाणे आपण डाटा सॉर्ट करणार आहोत. इथं सॉर्ट बायला काय ऑप्शन आहेत पहा. नेम आहे, मॅथ्स आहे, म्हणजे हे हा कॉलम मॅथ्स आहे, हेच सगळे कॉलम्स आहेत. ह्या सगळ्या कॉलमप्रमाणे तुम्हाला सॉर्ट करता येईल. आपण नेम हेच ठेवूया. इथे व्हॅल्यू, सेल कलर असा हवा आहे का, फॉन्ट कलर हवा आहे का, कंडिशनल फॉर्मॅटिंग हवं आहे. आपण हे सेल कलर सिलेक्ट करूया आणि इथे नो सेल आलं, हे ऑन टॉप राहू द्यात. तर हे दोन प्रकार आपण कस्टम सॉर्ट पाहूया. कस्टम सॉर्टमध्ये मॅथ घेऊया आणि सेल कलर नको आहे आपल्याला, सेल व्हॅल्यू घेऊया आणि इथे स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट असं घेऊया आणि ओके करूया. इथे सेल्स हे बदललेले आहेत. आपण इथे स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट झाला, हे सगळे स्मॉलवरती आलेले आहेत इथपर्यंत. तर आपण आता अंडू करूया, आपला डाटा पूर्वीसारखाच राहावा म्हणून. तर अशा प्रकारे कस्टम सॉर्ट झालं. आपण आपल्याला पाहिजे तसे कॉलम सॉर्ट केले. आता मात्र आपण इथे फिल्टरला येणार आहे. आपण फिल्टर हा प्रकार पाहणार आहोत, फिल्टर हे ऑप्शन पाहणार आहोत. तर फिल्टरवर क्लिक करू. आपण हे टेबल सिलेक्ट केलेलं आहे आणि आता फिल्टरवर क्लिक करूया. तर हे फिल्टरसाठी हे प्रत्येक कॉलमवर एक चौकोन आला आहे, त्याच्यात त्रिकोण आहे. तर याप्रमाणे आता आपण फिल्टर करणार आहोत. इथे काय पाहणार आहोत पहा, इथे काय दिसतंय, सर्व नावं दिसत आहेत. तर आपल्याला हे सिलेक्ट ऑल आहे त्याच्यावर क्लिक करून ते कॅन्सल करायचं आहे सिलेक्शन, आणि आपल्याला फक्त गणेश नावावर क्लिक करायचं आणि ओके करायचं. आता पहा फक्त गणेशचा डाटा दिसेल आपल्याला इथे, फक्त गणेशचा डाटा दिसेल. यातून बाहेर पडायचं असेल तर परत सिलेक्ट ऑलवर क्लिक करा, ओके करा, परत आपलं पूर्ण टेबल दिसेल. असं हे फिल्टर पाहत असताना आपल्याला अजून पाहता येईल. Smallest to largest, sort largest to smallest, sort by colour हे आपण पाहिलेलं आहे. पण याच्यात हा एक भाग आहे की इथे समजा आपण आता परत एकदा गणेशकडे जाऊया. हे काढलं आपण, पुन्हा गणेश सिलेक्ट केलं, हे चार घेतले. ह्या गणेशमध्ये सुद्धा तुम्हाला ए टू झेड किंवा झेड टू ए असं सॉर्टिंग करता येऊ शकतं. तर तसं करता येऊ शकतं. आता आपण परत सिलेक्ट ऑल करून हे पूर्ण टेबल पाहूया. आता परत आपण इथे जाऊया, नंबर फिल्टर. हे नंबर फिल्टरमध्ये इक्वल्स इक्वल्स पाहायचं असेल तर इथं आपल्याला द्यावं लागेल किती, पन्नास टू साठ असं धरलं आणि क्लिक केलं तर पन्नास ते साठ याच्यात फक्त एकच सिलेक्ट झाला आपला, असं आलेलं आहे. पुन्हा आपण इथे जाऊया, सिलेक्ट ऑल करूया आणि ओके करूया, पूर्ण आलं आपलं. अशा प्रकारे हे फिल्टर ऑप्शन आपण पाहून झालेलं आहे. आता फिल्टर हे घालवायचं असेल, फिल्टर नको असेल तर परत फिल्टरवर यायचं, कारण इथं आता सिलेक्टेड आहे फिल्टर, याच्यावर क्लिक केल्यावर हे सिलेक्शन जाईल, हे सिलेक्शन गेलं. आता आपण पुढच्या पार्टकडे वळूया.
इथे फाइंड, फाइंडवर क्लिक केलं आपण तर आपण इथे एक फाइंड नाव लिहूया किंवा आकडा लिहिला तरी चालू शकतो. पहिल्यांदा आपण नाव लिहूया, गणेश, गणेश हे नाव लिहिलं आणि इथे आपल्याला फाइंडसाठी ऑप्शन आहे, फाइंड नेक्स्ट असं आहे. इथे आपण सिलेक्शन केलेलं नाही, इथे आलं गणेश. परत क्लिक केलं पुढचं गणेश दिसते, परत क्लिक केलं पुढचं गणेश दिसते, परत क्लिक केलं वरती दिसते गणेश. आता इथे फाइंड ऑल केलं तर इथे ती लिस्ट येते गणेशच्या नावाची, कुठे कुठे कुठल्या कुठल्या कॉलम सेलमध्ये आहे ते दाखवलं जाते. तर अशा प्रकारे फाइंड ऑलला एकदम दाखवलं जातं आणि मग आपण सिलेक्ट करून त्या त्या नावावर जाऊ शकतो. तर हे फाइंड झालं. आता आपण परत फाइंड अँड रिप्लेसला जाऊया. Find and replace, find Ganesh राहू देऊया आपण इथेच आणि रिप्लेस, हां रिप्लेस करण्यासाठी एक नाव वेगळं देऊया, माधव, माधव, माधव असं नाव दिलं. तर फाइंड अँड रिप्लेस, आता इथं रिप्लेस ऑल किंवा रिप्लेस एक एक करता येईल आपल्याला, तर आपण एक एक करून पाहूया. माधव झालं, गणेशच्या ठिकाणी माधव झालं, गणेशच्या ठिकाणी माधव झालं, गणेशच्या ठिकाणी माधव झालं. तर असं एक एक केलं तरी होते आणि रिप्लेस ऑल केलं असतं तरी आपल्याला गणेशच्या ठिकाणी माधव झालं असतं. आता आपण आपलं परत ओरिजिनल आणण्यासाठी इथे माधव करूया, माधव आणि इथे गणेश करूया, गणेश. आता काय झाले, find Madhav and replace by Ganesh. तर आता रिप्लेस ऑल हे ऑप्शन वापरू आपण. रिप्लेस ऑल, चार रिप्लेस केले असं ते दाखव दाखवतं इथे. तर एक दोन तीन चार ठिकाणी गणेश हे आलं. तर अशा प्रकारे फाइंड अँड रिप्लेस हे आहे. त्याच्यानंतर गो टू, गो टूमध्ये आपण गो टू स्पेशलला जाऊया. तिथे सगळे ऑप्शन आहेत गो टूमधले. कमेंट्स, कमेंटवर सिलेक्ट आहे, आपण ओके करूया. हे पहा, कॉमेंट इथे आहे आणि कॉमेंट इथे आहे, दोन ठिकाणी आले ते, दोन्ही ठिकाणी सिलेक्ट झाले, हेही सिलेक्ट झाले आणि हेही सिलेक्ट झाले. तर दोन ठिकाणी कॉमेंट्स आले. पुन्हा गो टूला जाऊया. कंटेंट्स, कंटेंट्समध्ये तर टेक्स्टला सिलेक्शन ठेवूया. कंटेंट्समध्ये फक्त टेक्स्टला सिलेक्शन ठेवूया, नंबर नको, लॉजिकल नको, एरर नको, टेक्स्ट हे फक्त टेक्स्ट सिलेक्ट झालं वा कंटेंट्स. तर अशा प्रकारे हे गो टूमध्ये कंटेंट्स झालं. आता फॉर्म्युला पाहूया. फॉर्म्युला मात्र आपण सगळं सिलेक्ट ठेवूया. फॉर्म्युला ओके केलं, no cell were found, okay. आता आपण परत जाऊया find, go to, contents, number, text पण राहू द्यात, लॉजिकल पाहू द्या, एरर पण राहू द्यात, सिलेक्ट. हे पहा फॉर्म्युला या तीन ठिकाणी आहे, इथे फॉर्म्युला आहे, इथे फॉर्म्युला आहे, इथे फॉर्म्युला आहे. तर फॉर्म्युलाला इथून जाता येत असं. गो टूला पण जाऊया, ब्लँक्स. आता परत आपण गो टूला जाऊया, इथे ब्लँक्स पाहणार आहोत. आता आपण ब्लँक्सवर ओके केलं, हे ब्लँक्स आपल्याला एक दोन तीन चार इथे दिसले. तर अशा प्रकारे आपण हे ब्लँक्स पाहू शकतो. आता आता आपण गो टूमध्ये परत करंट रिजनमध्ये जाऊया. करंट रिजनला आपण ओके, करंट रिजनला इथे सिलेक्ट करूया. हा एक असा सिलेक्ट झालेला आहे आणि हे दोन्ही मिळून, हे दोन पार्ट मिळून एक सिलेक्शन आहे. हे दोन इथे जी लाईन दिसते उभी त्याच्यात हे बायफर्केट झाले, इकडे एक टेबल आहे आणि इथून इकडे टेबल आहे. तर आता आपण इथे सिलेक्ट केलेलं आहे आणि आपण रिजन पाहणार आहोत. ह्या सिलेक्शनचं रिजन पाहणार आहोत, करंट रिजन. ओके, तर करंट रिजन आपला पहिला टेबल फक्त सिलेक्ट झाला. आता आपण जर हे दोन्ही टेबल जिथे जोडले जात आहेत तो कॉल सेल सिलेक्ट केला तर काय होईल पहा. गो टू करंट रिजन, हे करंट रिजन पूर्ण हे टेबल सिलेक्ट झाले, दोन्ही टेबलचा भाग मिळून सिलेक्ट झालं. तर हे रिजन झाले त्याचं. जर आपण इकडे बाहेर कुठेही सिलेक्ट केलं, बाहेर कुठेही क्लिक केलं कुठल्या सेलवर, तर सिलेक्शन काय होईल पहा. कंट्रोल एन केलं तर पूर्ण शीट सिलेक्ट होतं असं. तर हे बाहेर सिलेक्शन केल्यानंतर हे पूर्ण रिजन सिलेक्ट होतं, म्हणजे ते पूर्ण शीट सिलेक्ट होतं. तर अशा प्रकारे हे रिजन आहे. नंतर पुन्हा गो टूला जाऊ आपण, ऑब्जेक्ट, फक्त ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचे. तर आता आपण क्लिक करूया, हे ऑब्जेक्ट सिलेक्ट झाले. इथे दोन ऑब्जेक्ट्स आहेत आपले, ते सिलेक्ट झाले. परत पुढे जाऊया, गो टू. आता आपण हे आता पुढचे हे काय पाहायला नको, इकडे पुढे आहेतच आपल्याकडे. आता आपण इथे येऊया फॉर्म्युलाला. फॉर्म्युला एकदा तर पाहिला आहे, परंतु फॉर्म्युलाला परत क्लिक करूया. इथे फॉर्म्युला दाखवला, तीन कॉलममध्ये फॉर्म्युला आहे.
नंतर हे सिलेक्शन काढून टाकायला लागेल. परत इकडे गेलो, कॉमेंट्स, कॉमेंट्ससुद्धा पाहिले, पण परत जाऊया. कॉमेंट्स, इथे कॉमेंट आहे आणि इथे कॉमेंट आहे. हे कॉमेंट्स, हे कॉमेंट्स. पुन्हा पुढे कंडिशनल फॉर्मॅटिंग. आता कंडिशनल फॉर्मॅटिंग कुठं आहे ते दाखवेल पहा. कंडिशनल फॉर्मॅटिंग हे इथे कंडिशनल फॉर्मॅटिंग आहे आणि इथे कंडिशनल फॉर्मॅटिंग आहे. तर हे कंडिशनल फॉर्मॅटिंग दाखवलं त्यांनी. नंतर कॉन्स्टंट, कॉन्स्टंट काय आहे ते पाहायचं आपल्याला. हे सिलेक्शन घालूया आपण. कॉन्स्टंट, कॉन्स्टंटवर क्लिक केलं तर कॉन्स्टंटमध्ये आपल्याला हे सिलेक्शन झालं, हे सिलेक्शन झालं, हे सिलेक्शन झालं आणि यातला हा पार्ट सिलेक्ट झालेला आहे. तर हे कॉन्स्टंट आहे. आता पुढे जाऊया डाटा व्हॅलिडेशन. थांबा, आता आपल्याला सिलेक्शन काढावं लागेल. यातलं सिलेक्शन काढलं, आता डाटा व्हॅलिडेशनला जाऊया. डाटा व्हॅलिडेशन, डाटा व्हॅलिडेशनला हे दोन सेल सिलेक्ट झालेत आपले पहा. तर हे से सिलेक्टमध्ये ह्या सेलमध्ये आपलं डाटा व्हॅलिडेशन आहे, ते काय आहे ते आपण पाहूया. डाटा व्हॅलिडेशन, इथे एक त्रिकोण दिसतोय, त्याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला इथे लिस्ट दिसते, ड्रॉप डाऊन लिस्ट. तर ही ड्रॉप डाऊन लिस्ट आपण ह्या डाटा ह्या सेलमध्ये आणलेली आहे. तशीच ह्या सेलमध्ये पण ड्रॉप डाऊन लिस्ट आहे. तर असे दोन सेल आहेत, त्या दोन्ही सेलमध्ये ड्रॉप डाऊन लिस्ट आहे जी डाटा व्हॅलिडेशनमधून आपल्याला आणता येते. ऑब्जेक्ट सिलेक्शन, आता ऑब्जेक्ट सिलेक्शनसाठी सिलेक्शन पानच पाहू ना आपण, म्हणजे आपल्याला ती लिस्ट मिळून जाईल. सिलेक्शन पान, इथे सिलेक्शन पान आलं तर ड्रॉप डाऊन, ड्रॉप डाऊन हे कॉमेंट्स, कॉमेंट्स दोन आहेत त्या पण सिलेक्ट झाले. आता इथे कॉमेंट एक ही सिलेक्ट झाली. रेक्टँगल रिव्हॉल्ड टू, रेक्टँगल हा सिलेक्ट झाला, ओव्हल हे सिलेक्ट झालं. तर हे डबल डबल आलं आहे सगळं. तर अशा प्रकारे इथे आपण हे पाहून झालेलं आहे सिल पूर्ण. तर आपला हा chapter editing chapter part two इथे संपलेला आहे. आणि हा चॅप्टर आपला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नव्याने जर हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.